आमटी त्यासाठी साहित्य बघूया. इथं एक कांदा चिरून घेतला आहे बारीक, मीठ लागल, लाल तिखट, लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत आणि बेडगी मिरची पावडर लागेल आपल्याला, टॅमॅटो लागेल एक मोठा असं चिरून काप केलेत आणि हिंग लागेल, जिरं आणि मोहरी. इथं मी कुकरमध्ये तेल टाकायला ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालू आणि कांदा घालूया. कांदा कांदा छान मऊ असतो परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसूण टाकूया ठेचलेला, छान परतून घेऊया. छान लाल व्हायला लागला आहे कांदा. आता आपण त्यामध्ये हिंग घालूया, कढीपत्ता घालू, कढीपत्ता घालूया, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, छान मिक्स करू. त्याच्यामध्ये वाटण घालणार आहे आपण. इथं मी वाटण घातलंय, बघू शकता. छान परतायचं आहे वाटण. सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे मी पेस्ट केली आहे, त्याची वाटून घेतलेलं आहे. ते तो मसाला मी टाकलेला आहे. आता छान परतून घ्यायचा आहे मसाला, तेल सुटतोवर. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण मसूर घालूया. अख्खा मसूर छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो घालूया. छान मिक्स करू. त्यात पाणी घालूया. पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचे. इथे छान मिक्स करून घेतले पाणी घालून. आता चवीनुसार मीठ टाकू आपण. दीड चमचा टाकते मी इथे. छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता सगळ्यात शेवटी आपण टमॅटो टाकणार आहे. असे उभे काप केलेले टमॅटो हे टाकायचे आणि दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे छान शिजे शिजेल अख्खा मसूर.
तुम्ही इथं बघू शकता, मी इथं सर्व केलं आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालूया. आपली ही अख्खा मसूर रेसिपी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.